तालुका पोलीस स्टेशनातील जवळची रोडवर नऊ तारखेला नऊ तारखेला रात्री नऊच्या सुमारास फिर्यादी हे जयशंकर येथे थांबले असताना आरोपी जयेश माने आणि प्रथमेश बाळू गवळी आणि इतर काही आरोपी होते ते एका ठिकाणी वाढदिवस साजरा करून आले होते आणि त्याच्यामध्ये हा जो पहिला एक वाघमो म्हणून आरोपी होता गणेश वाघमोडे याचं मर्डरमधले हे तीनशे दोनमधले हे आरोपी आहेत आणि तो आम्हाला त्यावेळेस का मारलं होतं तो आमची माफी माग त्यावेळेस तू होतो माफीमाग असं एकजण म्हणाला मग दुसरा म्हणाला ह्याला माफी मागू नको माफी मागायला लावू नको ह्याला संपू म्हणून त्यांनी कोयत्याने त्याच्यावर जीवी मारण्याचा प्रयत्न केला कोयत्याने वार करून त्यांचा त्याबाबत गुन्हा दाखल होता आणि ते आरोपी सगळे फरार होते ते फरार आरोपी असताना आम्ही एस पी श्री संदीप सिंह गिल साहेब ॲडिशन एस पी गणेश बिरादार साहेब डी वाय एस पी सुदर्शन राठोड साहेब आणि एल सी बी पी आय शिवेनकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तपास केला एल सी बीचं पथक आणि बारामती तालुका पोलिसांचं पथक यांनी काल रात्री अहिल्यानगरमधून ही आरोपी ताब्यात घेतलेत आम्ही आता दोन आरोपींना अटक केलेलं आहे पुढील तपास आमची पी एस आय कदम करत आहेत